नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कर्माचा भागीदार कोण? आजची मराठी कथा. एक ब्राह्मण दुपारी भिक्षा मागण्याकरता एका दारात उभा राहिला. ओम भवती भिक्षांदेही अशी त्याने गर्जना केली. घरात एकटीच म्हातारी होती. ती म्हणाली, महाराज मी एकटीच आहे. घरात आमटी भात तयार आहे. चार घरी भिक्षा मागण्यापेक्षा आज येथेच जेवण करा. ब्राह्मण हो म्हणाला. ब्राह्मणाचे जेवण झाले. ब्राह्मणाने ताक मागितले. नेमकं म्हातारीच्या घरात त्या दिवशी ताक नव्हते. ती म्हणाली, महाराज तुम्ही थांबा, मी शेजारींकडून ताक घेऊन येते. तिने शेजारींकडे ताक मागितले. शेजारीने भांडे भरून ताक दिले. आजीने ब्राह्मणाच्या भातावर ताक घातले. ब्राह्मणाने जेवण केलं. ब्राह्मण तडकाफडकी मेला. चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला की या कर्माचा भागीदार कोण? कारण ब्राह्मणाने आत्महत्या तर केली नव्हती. आजीने अतिथी धर्म तर पाळला होता. शेजारीने शेजारीन धर्म पाळला होता. कोणी दारात मागायला आले तर नाही म्हणू नये म्हणून तिने ताक दिले होते आणि ताक पिऊन ब्राह्मण मेला. कारण त्या ताकात विष होते आणि हे विष एका नागाच्या तोंडातून ताकात पडले होते. यमाने नागाला जाऊन विचारले. नाग म्हणाला, यात माझी काय चूक? देवा, याच्यात माझा काहीच दोष नाही. घार मला पकडून आकाशमार्गी चालली होती. माझे तोंड खाली होते, त्यामुळे माझ्या तोंडातील गरळ त्या ताकामध्ये पडली म्हणून ब्राह्मण मेला. मग यमदेव घारीकडे गेले आणि घारीला विचारले. घार म्हणाली, देवा याच्यात माझी काय चूक आहे? माझा काहीच दोष नाही. सापाला पकडून खाणं हा माझा धर्म आहे. प्रत्येकाने आपला धर्म पाळला होता. मग आता या कर्माचा भागीदार कोण? ते पाप कोणाच्या माथी मारायचं? असा प्रश्न यमदेवाला पडला. चित्रगुप्त यमदेवाला म्हणाले, चला माझ्याबरोबर, या कर्माचे भागीदार मी तुम्हाला दाखवतो. दोघेही गुप्त रूपाने ब्राह्मण जिथे मरून पडला होता तेथे आले. हा हा म्हणता संपूर्ण गाव जमा झाले. कारण संपूर्ण गावामध्ये बातमी पसरली होती. आजीच्या घरी ब्राह्मण जेवताना मेला ही बातमी सर्वत्र पसरली होती. हळूहळू आडीतल्या चाळीतल्या सर्व बायका तेथे जमा झाल्या. त्यामधील एक बाई म्हणाली की काय हो आजी, ब्राह्मण कसा काय मेला? तेव्हा एक बाई तिथं होती, ती म्हणाली, अहो कसं सांगू तुम्हाला, या ब्राह्मणाकडे भरपूर द्रव्य होतं. ते द्रव्य हडप करण्यासाठी आजीने भोजनात विष घालून ब्राह्मणाला ठार मारले. चित्रगुप्त यमदेवताला म्हणाला, पहिल्या क्रमांकावर या बाईचे नाव लिहा आणि जिथे जे जे कोणी या घटनेबद्दल चुकीचे बोलत होते त्यांना या कर्माचे भागीदार बनवले व जे जे बदनामी करतात त्यांच्या माथी हे पाप मारले गेले. एखाद्या घटनेबद्दल सत्य माहीत नसताना बोलणे हे सुद्धा फार मोठे पाप आहे. जोपर्यंत एखादी घटना तुम्ही प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाही किंवा स्वतःच्या कानाने ऐकून ती घटना सत्य असल्याची खात्री करून घेत नाही तोपर्यंत तुमच्या तोंडाने ती बोलू नका, कारण खोटा प्रचार हे सुद्धा एक प्रकारचे खूप मोठे पाप आहे. अशा प्रकारे यमदेवतांनी अशा लोकांना भागीदार बनवलं की जी खोटी बोलत होते आणि जे आजीबद्दल खोटं बोलत होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.